नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या वातावरणामध्ये उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण जरी असलं तरी भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम होत नाही. रात्री महाराष्ट्रामध्ये फारसं ढगाळ वातावरण होतं, परंतु आज दिवसभरात होण्याची शक्यता आहे. भारताच्या दक्षिणेला दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला श्रीलंकेच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील सक्रिय होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज दक्षिण भारतात थोडा विरळ पाऊस असेल. उद्या मध्य प्रदेशच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण राहील किंवा अति उत्तरेला देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. श्रीलंकेच्या आजूबाजूने कमी दाब तीव्र होईल. सोळा तारखेला जी एफ एस मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. सतरा तारखेलाही जी एफ एस मॉडेलचा फारसा अंदाज नाही. अठरा तारखेला मात्र बंगालच्या उपसागरात एक तीव्र कमी दाबाचा अंदाज दिला आहे, जो दक्षिणी राज्यांमध्ये प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. आज स्कायमेटने केवळ केरळच्या आणि कर्नाटकच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवले. हे पावसाळी वातावरण अरबी समुद्राच्या माध्यमातून गोव्यापर्यंत समुद्री भागात पसरण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे, मात्र तो फार प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी नाही. बंगालच्या उपसागरात सतरा तारखेला तीव्र कमी दाबाचा अंदाज आहे. हा तीव्र कमी दाब तामिळनाडूच्या दरम्यान अठरा तारखेला प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान उत्तर भारतातही डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात जोरदार पाऊस स्कायमेटने एकोणीस तारखेला दाखवला आहे. उत-, अतिउत्तरेला देखील डब्ल्यू डीचा प्रभाव राहील की दोन्ही टोकाला भारताच्या उत्तर दक्षिण पावसाळी वातावरण आहे. एकवीस तारखेला ते कायम राहील. बावीस तारखेला त्याचा प्रभाव दोन्ही टोकाला राहणार आहे. दोन्ही समुद्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी परिस्थिती निर्माण होते. आपण बघतो तेवीस तारखेला देखील उत्तर भारत आणि दक्षिण भारतात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं वातावरण आहे.
याचा प्रभाव चोवीस तारखेनंतर कमी होतोय. आपण अगदी पंचवीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती पलीकडे वातावरण नाही. आता आपण बघतो दक्षिण भारतामध्ये काही राज्यांमध्ये सध्या ई सी एम डब्ल्यू मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. पंधरा तारखेला एक पूर्व राजस्थानमध्ये डब्ल्यू डीची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. सोळा तारखेला स्कायमेट आणि E C M W model दोघांनीही उत्तर भारतामध्ये तीव्र डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण दाखवलं आहे. त्याची ट्रप थोडी महाराष्ट्रात ढगाळ वातावरण निर्माण करेल. सतरा तारखेच्या अंदाजात काही बदल नाही. बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचा अंदाज आहे. अठरा तारखेला हा कमी दाब श्रीलंका तामिळनाडूकडे सरकेल. एकोणीस तारखेला कमी दाबाचा प्रभाव केरळ तामिळनाडूवर असणार आहे. एकवीस तारखेला जरी दोन्ही टोकांना पावसाळी वातावरण असलं तरी भारतीय म्हणजे मध्य भारतावर त्याचा किंवा पूर्व भारतावर पश्चिम भारतावर त्याचा काही परिणाम नाही. आपण अगदी पंचवीस तारखेपर्यंत ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघितला तर दोन्ही समुद्रातील सिस्टम देखील दूरवर जात आहेत. उत्तर भारतातला डब्ल्यू डी सुद्धा कमजोर होतोय. त्यामुळे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पावसाळी वातावरण तयार होण्याऐवजी अधिक उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थंडीवर त्याचा परिणाम होईल. आपण चौदा ते अठ्ठावीस जवळपास पंधरा दिवसाच्या अंदाजावर जरी एकत्रित नजर टाकली तर केवळ केरळ आणि तामिळनाडू किंवा उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्व मध्य भारतावर फारसा पावसाळी प्रभाव नाही. सध्या तशी थंडी कमी असली तरी सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस तापमान दाखवलं जात आहे. गोंदियामध्ये अजूनही तेरा अंश सेल्सिअस तापमान आहे. हलकी थंडी महाराष्ट्रात जाणवू शकते. थंडीचा प्रभाव थोडा अठरा अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता सोळा तारखेला आहे. गोंदियामध्ये चौदा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता अठरा तारखेला आहे. इतरत्र सतरा ते अठरा अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. सरासरी हे वातावरण आहे. वीस तारखेला मात्र पूर्व विदर्भाकडून पुन्हा एकदा गोंदियाला बारा अंश सेल्सिअस तापमान होत आहे. याचा अर्थ तापमानात घट होण्याची शक्यता आहे. सोळा अंशापर्यंत किंवा काही विभागात पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे. याचा अर्थ एवढाच होतो, जानेवारीमध्ये हलकी थंडी राहील, थंडीची लाट वगैरे राहणार नाही. आज दिवसभरामध्ये देखील महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणं अपेक्षित आहे. उद्या पंधरा तारखेला देखील मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील.
सोळा तारखेला थोडं पावसास अनुकूल असं वातावरण जरी महाराष्ट्रात जाणवलं तरी फारसं ते प्रभावी असणार नाही. थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून किंवा उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण या भागातही ढगाळ परिस्थिती सतरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेपासून मात्र ह्या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. शेवटचा आठवडा थोडा थंडीचा प्रभाव असलेला जाणवण्याची शक्यता आहे, कारण यापूर्वी आपण शेवटच्या आठवड्यामध्ये पावसाचा अपेक्षा होती, पावसाचं प्रमाण वाढेल असं वाटलं, परंतु तसा हवामानात काही बदल नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.